नमस्कार. काल परवा ते फलटणची घटना घडली आणि आपण प्रत्येकानं काय केलं की मेणबत्त्या पेटवल्या. मेणबत्त्या पेटवल्या. खरं तर त्या मुलीनं तिच्यावर जो अन्याय झाला होता त्याच्यावर एल्गार करण्यासाठी सगळ्यांकडे तक्रार केल्या, पण तक्रारीवरती ॲक्शन घेतली गेली नाही आणि परिणामी तिनं आत्महत्या केली. खरं तर ही आत्महत्या आहे की हत्या आहे ही वरील न्यायप्रक्रिया ठरवेलच. विषय आपल्या न्यायप्रक्रियेचा. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज, तुमचा न्याय निवाडा, तुमची न्यायप्रक्रिया आजही अस्तित्वात असायला हवी होती, हे माझ्यासारख्या शिवभक्तांचं मत आहे. छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही असते तर तुम्ही आदेश दिला असता त्या रांझाच्या पाटलाप्रमाणे त्या आरोपींना पकडून आणा आणि त्यांचा चौरंग करा. महाराज, तुमच्या आदेशावरून, तुमच्या शब्दावरून माझ्यासारखा एखादा पेटलाही असता आणि पेटल्यानंतर त्या सर्व आरोपींचा चौरंग केला असता, त्यांचा शिरच्छेद केला असता. पण महाराज, इथली न्यायव्यवस्थेनं आमच्यासारख्यांनाच पकडलं असतं, आमच्यावरच दोष ठेवला असता, आम्हालाच आरोपी बनवलं असतं आणि इथली न्यायव्यवस्था आज तशी झालेली आहे. कुठे ना कुठे अशी ही न्यायव्यवस्था मी म्हणेल की अगदी बुधवार पेठेसारखी झालेली आहे. माझा शब्दाचा विपर्यास होईल, मला परवा नाही. आता न्यायव्यवस्था बघायला गेलं, पैसे द्या न्यायव्यवस्थेला, पैसा फेका आणि हवं ते करा, अगदी खून करा, मारामाऱ्या करा किंवा दरोडा टाका, पैसे चारा, ही न्यायव्यवस्था तुम्हाला निर्दोष सोडून टाकेल. महाराज, तुमचा कायदा आज अस्तित्वात असायला हवा होता. जर तुमचा कायदा आज अस्तित्वात असायला असता तर तिथे गेल्या महिन्यापूर्वी आर्यावरती जो अत्याचार झाला तो झाला नसता. आता फलटणच्या डॉक्टरांवर तो अत्याचार तो झाला नसता. बीडमध्ये संतोष मुंडेंसारखा, संतोष देशमुखांसारखा तो अन्याय झाला नसता. त्याच्यानंतर बघायला गेलं तर परळीमधले ते मुंडे, त्यांच्यावरती अन्याय झाला नसता. इथे प्रत्येक जण जाती व्यवस्थेने पोखरलाय. महाराज, महाराज तुम्ही असायला हवे होते. तुम्ही जर असता तर इथे जाती व्यवस्थेत पोखरणाऱ्या सगळ्यांना तुम्ही धडा शिकवला असता. महाराज, तुम्ही सगळ्यांना समान समान न्याय दिला असता. महाराज, तुम्ही असायला हवे होते. आम्ही केवळ असं म्हणू शकतो, महाराज तुम्ही असायला हवे होते. जर छत्रपती शिवाजी महाराज आज असते आणि त्यांनी आदेश दिला असता की असं असं करा, तर या न्यायव्यवस्थेने छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा दोषी ठरवायला कमी केलं नसतं. मित्रांनो, कुठे ना कुठे बदल करण्याची गरज आहे, कुठे ना कुठे एल्गार करण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या. मोगल त्यांच्या विरोधात होते, आदिलशाही त्यांच्या विरोधात होती, पण तरीही छत्रपती शिवाजी महाराजांनी छोट्यातून सुरुवात केली आणि मोठं अस्तित्व निर्माण करून दाखवलं. आज जर बघायला गेलं, ही न्यायव्यवस्था आता चुकीची आहे. मोठं साम्राज्य या न्यायव्यवस्थेचं पसरलेलं आहे, चुकीच्या न्यायव्यवस्थेचं पळवाटा हजार आहे तिथे. पण आता जर आपल्याला ही न्यायव्यवस्था बदलायची असेल तर तुम्ही प्रत्येक सामान्य नागरिकांनी बदलणं गरजेचं आहे. एखादी घटना घडली तर तुम्ही सोशल मीडियावरती येऊन व्यक्त होणं गरजेचं आहे आणि केवळ व्यक्त होऊन न जाता मला असं वाटतं की ती प्रकरणं उचलून धरली पाहिजेत आपण.
चार दोन दिवस गेले, महिना गेल्याच्या नंतर ते प्रकरण कुठल्या कुठे गायब होऊन जातं. मला असं वाटतं सर्वसामान्य नागरिकांनी जर या भारत देशाला, या महाराष्ट्र देशाला पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांच्या शिवकाळाचा इतिहास पुन्हा एकदा ज्वलंत करायचा असेल, भविष्यकाळ आपला उज्ज्वल करायचा असेल, तर आज वर्तमान काळामध्ये सगळ्यांनी जबाबदारी घेऊन जी जी ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी आपल्याला ती प्रकरणं उचलून धरता आली पाहिजे. एवढाच आशीर्वाद व्यक्त करतो आणि हा व्हिडिओ सगळ्यात महाराष्ट्रापर्यंत पोहोचवा, त्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचवा, त्या प्रत्येकाला राग आहे आणि निश्चितपणे हे सगळे विषय आपण उचलून धरले पाहिजेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.